प्रेमा ही अठ्ठावीस वर्षाची तरुणी मूळची धाराशिव जिल्ह्यातील राहणारी होती. ती सध्या पुणे शहरामधील बालाजीनगर परिसरात राहत होती. तिच्या मूळगावी फक्त आईच राहते. ती काही दिवसापूर्वी सेवानिवृत्त झाली होती. तर तिच्या दोन बहिणी होत्या. त्या दोन्हीही विवाहित असून त्या आपापल्या सासरी राहत होत्या. प्रेमा ही एक जानेवारी दोन हजार वीसपासून भारती विद्यापीठ हॉस्पिटल येथे नर्स म्हणून काम करत होती. त्यानंतर पंधरा एप्रिल दोन हजार बावीसपासून ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे नर्स म्हणून काम करत आहे. ती भारती विद्यापीठ येथे नर्सिंगचे काम करत असताना जुलै दोन हजार एकवीसमध्ये ती ट्रान्सफॉर्म फिटनेस जिम पुणे येथे जात होती. या दरम्यान रस्त्याने जाता येता तिची ओळख गौरव उर्फ सनी चंद्रकांत पासलकर वय एकतीस याच्यासोबत झाली होती. त्याचा व्यवसाय हा इव्हेंट ऑर्गनायझर असून तो राजे चौक आंबेगाव येथे राहत होता. एकमेकांची ओळख झाल्याने त्या दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मोबाईल नंबरवरून ते दोघे सकाळ संध्याकाळ व्हॉट्सॲपवर संपर्कात राहू लागले. मग व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून चांगल्याच गप्पा रंगू लागल्या. हळूहळू सनी तिला म्हणाला, तू मला खूप आवडतेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्याशी लग्न करेन असे गोड गोड बोलू लागला. त्याच्या गोड बोलण्याला ती भुलली आणि त्याच्या जाळ्यामध्ये अलगद अडकली. मग तो तिला दुचाकी वा चारचाकी गाडीने फिरू लागला होता. तिला हॉटेलमध्ये जेवणासाठी घेऊन जाऊ लागला. त्याने तिच्यावर चांगलीच भूल पाडली होती. तो तिच्याशी जवळीक साधून हळूहळू लगट करू लागला होता. तो तिला सतत म्हणायचा की आपण आता लग्न करणार आहे, मग आपले बॉन्डिंग स्ट्रॉंग झाले पाहिजे, असे म्हणून तो तिच्याशी संबंध वाढवू लागला होता. त्याच्यावर विश्वास ठेवून ती त्याला काही बोलत नव्हती. त्यामुळे तो तिला नेहमी म्हणायचा की आपण आपले संबंध घट्ट करूया. साधारणपणे ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये त्याने ओंकार इन हॉटेल स्वामीनारायण मंदिरासमोर येथे नेऊन तिला लगट करण्यास सुरुवात केली. ती नको नको म्हणत असताना त्याने सांगितले की अरे आता आपण लग्न करणार आहोत ना, मग आपला एकमेकावर विश्वास घट्ट व्हायला पाहिजे, असे म्हणत त्याने तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत जबरदस्तीने शरीर संबंध ठेवले. त्यानंतर मात्र तो चांगला चटवला. त्याने वेळोवेळी वेगवेगळे कारणे देऊन व गोड बोलून तसेच लग्नाचे आमिष दाखवून तिला वेगवेगळ्या ठिकाणच्या हॉटेल व लॉजवर नेले. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये चिंतामणी हॉटेल येथेही तिच्या इच्छेविरुद्ध त्याने शरीरसंबंध ठेवले. त्यानंतर दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये गोकुळ लॉज येथे नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध शरीरसंबंध ठेवले होते. तसेच सहा मार्च दोन हजार बावीस रोजी ओंकार हॉटेलमधील लॉजमध्ये नेले व तिथेही जबरदस्तीने शरीरसंबंध केले. असाच काही दिवसाचा कालावधी निघून गेला.
त्यावेळी प्रेमा ही भारती हॉस्टेल येथे राहण्यास आली होती. मार्च दोन हजार बावीसमध्ये तिने त्रिमूर्ती चौक पुणे येथे एक रूम भाड्याने घेतली होती आणि ती तिथे राहू लागली होती. तिथेही तो येऊन तिच्याशी जबरदस्ती करत असायचा. एखाद्या वेळेस तिने दरवाजा उघडला नाही तर तो त्या रूमच्या दारावर लाथा मारायचा. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी तिच्या रूममध्ये दोन दिवसासाठी राहण्यासाठी एक मैत्रीण आली होती. त्या मैत्रिणीलाही त्याने हाताने मारहाण केली होती. त्यामुळे वातावरण चांगलेच तापले होते. हे प्रकरण अंगलट येणार हे लक्षात येताच त्याने दुसऱ्या दिवशी रूमवर येऊन त्यांची माफी मागितली. त्यानंतर थोडे वातावरण शांत झाले होते. तो अविवाहित असल्याचे प्रेमाला सांगत होता. त्यामुळे ती त्याच्याबरोबर लग्नाचे स्वप्न रंगवत होती. मात्र तिच्या काही मैत्रिणींनी तिला सावध राहण्याची सूचना केली होती. ती मात्र त्याच्यावर विश्वास ठेवूनच होती. प्रत्यक्षात सनी हा विवाहित होता. त्याच्या लग्नाच्या वाढदिवसाचे पत्नीसोबत असतानाचे काही फोटो तिच्या मैत्रिणींच्या हाती लागले होते. त्या मैत्रिणींनी ते फोटो प्रेमाला पाठवले. सनी आणि त्याच्या बायकोच्या लग्नाच्या वाढदिवसाचे फोटो पाहून प्रेमा संतापली. तिने त्याला दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी मोबाईलवरून फोन करून विचारणा केली. त्यावेळी त्याने तिच्यासोबत बोलणे टाळले. त्यानंतर त्याने दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी तिचा मोबाईल नंबर ब्लॉक केला. मग मात्र प्रेमा खूप चिडली. ती सनीला फोन करू लागली, परंतु तो तिला टाळू लागला होता. मग ती त्याचा शोध घेऊ लागली. तो रस्त्याने जात असताना तिने त्याला अडवले व विचारले, तू माझ्या भावनाशी का खेळला? तुझे लग्न झाले होते, मग तू माझी फसवणूक करून माझ्याशी शरीरसंबंध का ठेवले? त्याने तिला प्रत्युत्तर देऊन धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या दोघांची चांगली शिवीगाळ झाली. सनी तिला म्हणाला, तुला काय करायचे ते कर, मी कोणालाही घाबरत नाही. झाले आहे माझे लग्न, काय करायचे ते कर, असे म्हणून तो निघून गेला. त्यानंतर त्यांच्यामध्ये अबोला झाला. मग काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर तो परत तिच्याजवळ गेला आणि तिला म्हणाला, मी माझ्या बायकोला सोडणार आहे, मला तुझ्यासोबतच राहायचे आहे, असे म्हणून गोड बोलून तिचा राग घालवला आणि तिला हुलकावण्या देऊ लागला. त्यानंतर प्रेमाने सनीचे आईवडील ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेतली. परंतु त्यांच्या आईवडिलांच्याही तो काही जुमानत नव्हता. तो उलट प्रेमाला जाणून बुजून त्रास देऊ लागला. मग मात्र तिचा नाईलाज झाला. तिने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला सनी उर्फ गौरव चंद्रकांत पासलकर याच्या विरुद्ध रीतसर तक्रार नोंदवली. त्यावेळी त्याच्या विरुद्ध कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.